ह्या एवढ्या भव्य दिव्य आणि चांगल्या संकल्पनेनं अमृत महोत्सवानिमित्त काही कार्यक्रम आयोजित केलेल्या, नगरपालिकेकडून कार्यक्रम आयोजित केलेले, त्याबद्दल सर्वप्रथम मी नगरपालिका प्रशासनाचे आभार व्यक्त करतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय मोकल साहेब व आदरणीय व्यासपीठ व उपस्थित सर्व माजी सैनिक बंधू भगिनी आणि पत्रकार बंधू, व्यापारी बंधू, विविध समुदायातून उपस्थित सर्व जनसमुदाय, खरोखर चांगलं काम करण्यामागे कोणत्याच प्रकारची अडचण नसते, पदाची गरज नसते आणि त्या कल्पनेतून आत्ताच आपले ब्रँड अँबॅसेडर साहेबांनी ज्या कल्पना व्यक्त केल्या, खरोखर प्रत्येकानं काहीतरी त्यामधून घेण्यासारखं आहे की प्रत्येकानं जर आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये माझं कर्तव्य आहे, माझी माती माझा देश या मागची संकल्पनाच त्यातून निर्माण झालेली आहे. जर आपण खरोखर अगोदर आपल्या घरापासून सुरुवात करावं लागेल ह्या गोष्टीची, त्यावेळेस आपण आपल्या गावापर्यंत, आपल्या जिल्ह्यापर्यंत, आपल्या राज्यापर्यंत, आपल्या देशापर्यंत आपल्या हा कल्पनेचा विस्तार विस्तीर्ण होईल आणि सर्व शासनाचं ध्येय धोरण खऱ्या अर्थानं अंमलात येण्याला एक चांगल्या प्रकारची प्रेरणा मिळेल. आपण शपथ घेतली, पंचप्राण शपथ घेतली, त्या पंचप्राण शपथमध्ये सर्व काही नमूद आहे. त्यानुसार आज नगरपालिका प्रशासनाने जो आमच्या माजी सैनिक बांधवांचा, वीर पत्नी, वीर माताचा म्हणजे यामध्ये येथे सत्कार केला, सन्मान केला, त्याबद्दल पुनश्च एकदा मी नगर परिषद प्रशासनाचे आणि विशेष म्हणजे विशेष सांगावं असं वाटतं, उल्लेख करावा असं वाटतो की खऱ्या अर्थानं फक्त आपला हा अमृत महोत्सवानिमित्तच माजी सैनिक, सैनिक आणि स्वातंत्र्य सैनिकांच्या सत्काराची तर एक आदेशानुसार घेण्यात आलेले सत्कार असतील, पण मोकळ साहेब, तुम्ही तर नेहमीच राष्ट्रसेवा करणाऱ्यांच्या प्रती तुमच्या मनात आदर असल्याचं तुम्ही अगोदरच सर्वांना याची जाणीव झालेली आहे. त्याबद्दल पुनश्च आपले आभार व्यक्त करतो व मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.